जगद्गुरू संत श्री Tukaram महाराज यांची पालखी निवडुंग विठोबा मंदिर नानापेठ येथे आलेली आहे. या पालखीमध्ये अनेक भाविक भक्त येतात, दर्शनाचा लाभ घेतात. पाद्यपूजन हा सोहळा देखील पार पडत आहे. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांना हे भाग्य लाभलेलं आहे, ते पाद्यपूजन सोहळा करत आहेत. हा पाद्यपूजन सोहळा नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊ. पुण्यामध्ये पालखी आलेल्या आहेत, वारकरी मंडळी आलेले आहेत, अतिशय आनंदाचं वातावरण आहे. जगद्गुरू संत श्री Tukaram महाराज यांची पालखी देखील आता नानापेठ येथे आलेली आहे, निवडुंग विठोबा मंदिर येथे आलेली आहे आणि ही ही पालखी आल्याच्या नंतर सर्वच भाविक भक्त दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. या पालखी ही पालखी आल्यानंतर पाद्यपूजन सोहळा देखील पार पडलेला आहे. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांना हे भाग्य लाभलेलं आहे या पाद्यपूजनाचं. आपण त्यांच्याकडून आज त्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. काय सांगाल भाऊ, गेली कित्येक वर्ष आपण पाद्यपूजन करताय, या वर्षी देखील आपल्याला हे भाग्य लाभलेलं आहे, काय सांगाल?
नाही, जगद्गुरू Tukaram महाराजांची इच्छा आहे की माझ्या हातून पाद्यपूजन होतं आहे, ही भगवंताच्या इच्छेशिवाय होऊ शकत नाही, लक्षात घ्या. आणि माझ्या अंतर्मनामध्ये भगवंताविषयी असणारा, पांडुरंगाविषयी असणारा भाव, जगद्गुरू Tukaram महाराजाविषयी असणारा भाव, ज्ञानेश्वर माऊलीविषयी असणारा जो भाव आहे तो असाच पर परमेश्वराने अखंडितपणे टिकवून ठेवा, हीच त्या भगवंताच्या चरणी, जगद्गुरू तुकारामांच्या चरणी ही प्रार्थना माझी आहे. कारण की लाखो भाविक पंढरीच्या दर्शनाकरताना जात असताना त्यांच्या अंतर्मनामध्ये परमेश्वराविषयी असणारा जो भाव आहे, म्हणजे ऊन, पाऊस, वारा, तहान भूक विसरून ही सगळी मंडळी या प्रवासामध्ये असतात. आणि या वारीचं कुठेतरी वारकरी होण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ज्यावेळी मिळतं त्यावेळी याच्यापेक्षा वेगळा आनंद जीवनामध्ये आपल्याला काय पाहिजे. शेवटी परमेश्वराशिवाय काय नाही हे परमेश्वराने सातत्यानं दाखवून दिलेलं आहे. करोनाच्या कालावधीमध्ये आपल्या लोकांची काय अवस्था होती, परंतु भगवंत याच्यामध्ये कसं परिवर्तन करतो याची जाणीव प्रत्येक मनुष्याला या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे जन्ममृत्यू ज्याने आपल्या हातामध्ये ठेवलेला आहे आणि या सगळ्यांचा प्रवास ज्याच्या चरणापासून चालू होतो त्या भगवंताची सेवा करण्याचं भाग्य आज मला मिळालं. मी खूप माझं मी भाग्यवान आहे. माझा नातू देखील या ठिकाणी आज या पूजेच्या निमित्तानं आलेला आहे. राजवर्धन आहे हा, आणि याला देखील भाग्य मिळालं की आज जगद्गुरू तुकारामांच्या चरणपादुकांचं या ठिकाणी पूजन आम्हाला करता आलं. आणि अशीच परंपरा ही पुढं चालू राहावी आणि महाराजांनी ही सेवा अखंडितपणे आमच्याकडनं पिढ्यानपिढ्या कडून घ्यावी हीच त्यांच्या चरणाशी मला प्रार्थना करायची. बाकी दुसरं काय नाही, सगळं दिलंय परमेश्वराने, परंतु त्याच्याविषयी असणारी जी ओढ आहे ते अशीच आयुष्यभर राहायला पाहिजे. वारीचं जे भाग्य त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी वारीची जी संकल्पना आपल्या जीवनामध्ये जी बाळगलेली आहे, म्हणजे परमेश्वराविषयी असणारी सगळं सगळी कामं सोडून, सगळं घरदार सोडून ही मंडळी एवढ्या भक्तिभावे भगवंताच्या सेवेकरता जातात, ते आपोआप येत नाही, परमेश्वर त्यांचं रक्षण करत असतो. आणि या खऱ्या अर्थानं त्यांचा जो भगवंताविषयी जो भाव आहे तो अखंडितपणे असाच राहणार आहे. कारण आत्मबलाच्या माध्यमातून आत्मचिंतनाच्या माध्यमातून परमेश्वर आपल्याला मिळत असतो आणि ही सेवा त्यांची त्यांनी अखंडित परमेश्वराने ठेवलेली आहे आणि अशीच सेवा त्यांच्याकडनं ही होत राहो, हीच ज्ञानेश्वर माऊलीच्या पांडुरंगाच्या आणि जगद्गुरू तुकारामांच्या चरणी प्रार्थना.